पाणी वत्याला दिस. चला तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पियुष दाजींचा साखरपुडा, त्याच्यामुळे आपण कुर्ता बिडता घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आता आपण निघणार आहे लवकरच. हा ब्लॉग चालू झाला आहे किती वाजता? संध्याकाळी 6 वाजता, म्हणजे 4 मिनटं कमी आहेत अजून तासाभरात तिकडचे सगळे कार्यालयात आपण तयार होऊ आणि निघू. थोडं तयार झाले, थोडंसं व्हायचं मेकअप वगैरे करू आणि निघू. तर चला बघू पुढं, असंच बघत राहा आणि ब्लॉग पहिला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला बघूया पुढे. तर चला आपण तयार झालेलो आहे, आजी, मी आणि भैया. बाकीची मम्मी ती ऑलरेडी तिकडे गेलेली आहे, पप्पा टू व्हीलरवर येणार आहे, संकेत मागून येणार आहे. तर चला मस्तपैकी पाऊस होऊन गेलेला आहे, चिकचिक केली आहे पावसाची सगळी. तर भाई ढकाळा कपड़े, ढकाळा शर्ट है, देखो ढकाळा ढकाळा, उसको फिट करने का है अभी. तो चलो अपने वैरना है अपने पास. ए चावी चावी नाही वैरना, बघ की संकेत कोण नाही चावी.
दुसरी चावी कुठे आहे?
चल चला डायरेक्ट बघू आता कार्यालयात पुढे जाऊ. काय नाही ना भिजलाच तुम्ही? वॉटरप्रूफ वापरा सगळं मटेरियल, टेन्शन नाही मग. अशा प्रकारे आलेलो आहे आपण आणि बघू शकता पावसाने सगळा गोंधळ केलेला आहे, सगळे चिकचिक झालेली आहे. सेटअप वॉल लावून झाले, आता बघू चालू आहे का नाही. एक वेळेस स्पॉट नाही लागला पण साऊंड लागला पाहिजे, साऊंड महत्वाचा विषय आहे. क्या बलमैन, कल का अपना चैलेंज रह गया अभी, कब करेंगे? आज करेंगे. कौन ज़्यादा राइस खाता है देखते.
हाँ ठीक है.
हाँ, जो ज़्यादा राइस खाएगा उसको 100 रुपये दूंगा.
हाँ. हाँ ठीक.
ओके चलेगा?
ओके. चलेगा.
राइस चैलेंज करेंगे आज.
दौड़ेगा.
और तुम्हारा पट्टी वाला कुड़े?
कौन?
पाटा पाटा.
पाटा गाँव गया.
तो छोड़ दिया उसको.
जान दो, वो भी किसी काम का नहीं.
सेटअप कब तैयार हो गए?
कल.
तेरे को नहीं आता का सब? तेरे कुछ नहीं
मेरे को आता है, वो साइड में बिल बताया कि ये ऑर्डर.
भरोसा नहीं ना तेरे पे?
क्या भरोसा नहीं करने में कहा नहीं, जब दूसरे की जगह एक दिन में खड़ा करते तो अपने इधर न करेंगे का?
वो कैसा होता है, अपने को टाइम मिलना चाहिए ना.
टाइम रहा तो कल की रात थी.
अकेले ही कर देते सब.
मैं साहिल भैया कर
साऊंड चालले, आपले वाहन काका आलेले आहेत, पुढच्या लागलेले आहेत आणि झालं इकडे जाऊन झालं, थोडं राहिलेत.
अशा प्रकारे सेटअपचं काम बघू शकता झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. दलिंदर माणूस आहे आमच्यातला, पळून गेलता. शंकर. पाहू शकता सगळं झालेलं आहे आपलं. पब्लिक पण आलेलं आहे. सोन्याबाई थोडंसं लाईटचं काम राहिलं, लाईटचं काम चाललंय. साऊंडवाल्यांचं सेटअप झालेला आहे आणि आता फक्त नवरा नवरी यायची वाट बघतात. ब्राह्मण काका आलेले आहेत. ऐका ना, सांगितलं येतात.
त्या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन सन्मान्य बापूसाहेब बबनराव घुले आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मांजरी ग्रामपंचायतचे ज्येष्ठ माजी ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य कैलास बापू घुले आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं
सोन्या भाऊचं नाव नाही आता गावाला बोलून तुटून आलं. कसला होता मळका डागळा आता. काम करत काम करत सर मळका डागळा आता कसला झालाय चिकना चामाला. आपली गँग अशी बसली निवांत.
ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः. संवत्सरे उत्तरायण
बाया बाया ड्रिंक करतात.
मासे आषाढमासे शुक्लपक्षे अद्य वासरे बृहस्पतिवासरे नक्षत्रे
राहुले कसे सांग बरं मला हे? पेरू. काळा पेरू नाहीये, पांढरा पेरू आहे.
चंद्रे सुवर्तिने नमो नमः.
आदो, ए आदो,
मांजरी ग्रामपंचायतचे माजी सदस्य सन्मान्य सचिन आप्पा टकले आपण या ठिकाणी उपस्थित झालात.
ए आपले छोटे कंपनी सेकंड कर.
महायज्ञोपीरणे आचमनीयं समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादिमय प्रभो मया अर्धानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिवेदामि.
मग पप्पा तू पण जायचं स्टेजवर, इथं काय करतो?
यज्ञोपवीतानि आचमनीयं समर्पयामि.
स्टेजवर जा.
हरिद्रादिवृत्तं चतुर्भाग्यं समर्पयामि। ओम वरुणाय नमः।
मते पाटील.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो।
झालं, आपलं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्मित्र सहकारी बँकेचे संचालक, टकले परिवारातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व सन्माननीय दिलीपराव दादा टकले आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपले दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक.
ये देख रहे हो, अपने पास शिंदे सरकार बैठे हैं, बड़े बड़े चश्मे वाले. इनकी बहन किधर है?
नाही चलत ना.
वो बिना चश्मे वाली किधर है? तिकडे आहे का?
नेट नाही चलत मग.
असं म्हणायचं तुला?
सगळं हिंसलिंग आहे ना.
बघणार आहे ते पण ब्लॉग बघते माझा.
बघ ना पुढे.
ए इकडे दीपिका पादुकोणला बोल इकडं. ए दीपिका पादुकोण इकडे. तुझं नाव काय आहे तिचं? काव्या. काव्या, काव्याला आवाज आहे बरं. तू नाही ओळखत ना?
वायफायला कनेक्ट झालं. तुमचं असं कसं दिसतं र?
शिंदे सरकार.
मोठं कसं काय दिसतं?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, आम्ही चर्चा करू, बोलू नंतर. ही आमची माडी काका काय खाते? मला खायचं पण नाही. ही कशी खाते? गुंबू गुंबू खाते.
संपलं.
दिदे मम्मी पोटभर खावा. मग तुला खायचं का अजून काय? मीठ टाकून देऊ त्यात, मीठ कमी पडलं असेल.
आली का ग?
हे आपल्याला अशी भेळ दिलेली आईने, भेळ खाते. आमच्या आत्या आलेली आहे. हे हमारी गँग है. ये हमारे हर्षू दादा आए. हर्षू दादा का नाद नहीं करने का. पब्लिक आले सगळं, खाऊन घ्या पोटभर. तुम्ही पण या आणि जेवून जावा. अक्षय दादा आमचे मामाश्री. नाही, लाईक करायचं असतं माहिती का तुला? लाईक करायचं असतं हा.
पूर्ण करते ह्याच्या व्हिडिओला अजिबात लाईक करू.
तुम्ही लाईक करू नका म्हणले ना, लाईक जास्त. सीमा मावशी, सीमा मावशी हा. हे असं आमचं महिला मंडळ जेव्हा बसलेलं आहे. ही आमची आत्या कशी खाते, हसते का खाती? ही आजी नाही ना खा. ही आमची दीदी, ही आमची ऋतूची मम्मी, ही वहिनी ताई, ही आमची आई, ही दीदी, ही आजी, सगळी गँग. ते पप्पाच्या इकडचं मंडळ, हे मम्मीच्या इकडचं मंडळ. साहिल भाई, ही वहिनी. हे आपल्या मावशी लोकांचं जेवण झाले, आपले चिमूचं पण झाले. आम्ही एकटा उपाशी बसलेलो आहे. ही मावशी तर काय दुष्काळग्रस्ती मावशी. मावशीच्या घरी पाऊस पडत नाही होय मावशी?
मावशीने विचार केला तर मावशी अख्ख्या महाराष्ट्रावर पाऊस पाडेल, बरोबर का नाही? होय, पावर ऑफ मावशी. नाच करा पण. ची आजी, चष्म्यावाली आजी. ए खातोय का? इकडं बघ, इधर देख, इधर देख, बाय कर. तू खा, तू खा, मला नको, मी खाल्लंय, लय खायला घातले मला. काय कशाला कशाला लागतोय? थोडा लागतोय का? मागं जाणार आहे का? देतो आण. का हो, झालं व्यवस्थित? हे आपले कलवरे.
कधी जमत नाही.
काय?
कामच करत नाही मी.
नाही करत, बरोबर. कसं खरं बोलायला लागा होय.
खरं म्हणजे मी खरंच बोलतो.
काम करत नाही. हा, नाही करत काम, खरंच नाही करत, खरंच नाही करत तू. असं कबूल करतो दरवेळेस. काय आहे ते सगळं?
सध्या रिलच घ्यायचं ठरलंय.
रिटायर हो ना डायरेक्ट, रिटायर हो ना डायरेक्ट, पुण्याच्या मार्केटला जा ना डायरेक्ट.
अरे रिटायरच व्हायचं चाललंय आता, मोठ्या पदवीवर जायचं, बारक्या पदवीवर नाही राहायचं.
काळ्याची झाली, कोळशाची घ्यायची.
थोड्याच दिवसांनी त्याची पोच वाढणार आहे थोडीशी.
पदवीधर.
आत्ताच वाढली बाळा पहिल्यापासून.
यो पळून गेलता, पळून गेला, याला शोधून.
आयुष्य पळवणार तुझं मी.
थांब की, कार्यक्रम होते आज नाही, रात्रीच.
त्यानं शब्द दिला.
हे बघा नवरदेवाची कलवरी, मानाची कलवरी, पोट भरून थांबली नाही, खाऊन घेतलं. वा, मला माहिती आहे ना सोलापूरला जायचं तुला.
सोलापूरला नाही, सोलापूरला जायचं.
खा खा खा.
ऐका ना, सगळ्यांना मागं बोलवा ना.
पेटलं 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 पेटलं. खाली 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 खाली. पाणी व त्याला दिसतंय सगळं बरोबर, त्याला माहिती काय करायचं, नका तुम्ही सांगू. खालची फक्त साईडला सारखा. अरे पाणी उतरून जाणार नाही तिथपर्यंत, उलट त्याचं ते सगळं थर्माकॉल आहे.
हा बस, ओके. थोडं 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 राहिले.
हा बास बास आहे बास. विजलं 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 विजलं, झालं फिनिश. कसे एंगेजमेंट झालं का जरा धमाका? हा नाही नाही, महत्वाचं झालं ना आपलं. हा खाली बसायचं असतं. नाही नाही, प्रत्येक नाही, थांबा ना आता. रावल्या सोन्या कॅट डॉन, सोन्याचं नाद नाही करत.
डॉन म्हणते डॉन.
सोन्या अख्खं कॅन्ट घेऊन वर चढलाय, बघितलं का? माकडा का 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 गोरीला.
अरे मला पुढं आर्थिंग बसायला लागली, त्यामुळे वरती जाता यायला.
भाई आता कसला नाद झाला, सगळं पेटलं होतं.
हे नाही करत.
पप्याच्या लग्नाचा विषय चाललाय.
ए लगेच हा म्हणणार.
आमचा पोरगा हा नाही म्हणणार.
ए नाही,
हा
एवढं खरं आहे.
सगळे रिजेक्ट असतात तिथं.
आमच्या आद्या टकाव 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 टकाव. चाल चाल चला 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 चला. थांब थांब, रडते थांब. चला चला चला.
टॉपचा विषय झाला त्यासाठी.
घे म्हणते, घे म्हणते, चल.
तसं नाही हो, असं करायचं.
नाही झालं, गेलं, चल.
संपला विषय तुमचा, चला.
ए, चला जेऊ आपण.
ए चावी कशाला दिली आता? रडल ती चावी घेतल्यावर.
हा, चुकलं तुमचं आता.
आता शांत बसली होती ना, तुम्ही रडवणार आता.
ए, कोण काय झालं? काय नाही झालं.
दिदे तिला घ्यायलाच लागणार आहे.
अशा प्रकारे सगळं कार्यक्रम झालेला आहे. आपण जेव्हा बसलो, काय बोलता, खाणे कोण असायलो. इकडे बाकीचे पाहुणे मंडळी बसा, इकडे हम बसे, हमारा गैंग. और राहुल बहुत चमक रहा है, काले का लाइट वाला कालो हो गया है अभी.
डॉन आहे बाळा.
कसला कोळसा डॉन?
यो. तू तिकडे पाय मावलांच्या सोबत गेलता.
चला, जेवण करू आपण.
तेवढा वाचला नाही तर किती फुटला असता.
तो ढगात होता.
<laughs> डागात सायला सायला लावला असता ना हात द्यायला, वर उडून उठायला असा वरून.
डागात होता, डागात.
तो वाचला नशीब त्याचं.
पण एवढा राग कसा काय तुला? एवढा राग कसा काय?
अरे त्यानं मला चिखलात पळवलं रे.
हा, मग तू पण त्याला चिखलात पाळायचं ना, दगड आणते कुठं?
मारून.
टाकीन हाफ मर्डरची केस मग.
टाकू दे. आपल्याला माहिती की किती.
एवढा एवढा वाचला एवढा आणि गोटा एवढा होता.
फुटला असतं का लय?
आ? मी तर मला का तू सिरियसलीच मारला त्यांनी.
नाही, मी मारला सिरियसलीच होता, पण नंतर मारा.
लागला नाही म्हणून छान झाला. लागला असता मग अजून राग आला असता.
मग त्याला अजून हाणला होता जाऊन.
टेन्शन मधून टेन्शन दिलंय त्यांनी, त्यामुळे अजून अजून ठोका खाल्ला असता त्याने.
हा, टेन्शन मध्ये टेन्शन दिलं त्यानं, पळवलं हो मला लय, त्यामुळे मग.
इथं पहा एकदा, स्माईल करा छान. इथे बघा ताई.
ताई, थोडं मागे या की.
तुम्ही बघा समोर, इकडे समोर.